सर्वांना नमस्कार मित्रांनो, खोत साहेबांच्या कृषीधन ॲग्रो गोट फार्मवर आज विक्रीसाठी आहेत टॉप क्वालिटी बीटलच्या चार शेळ्या आणि सोबत चार पिल्लं. संपूर्ण महाराष्ट्र ट्रान्सपोर्ट सुविधा उपलब्ध आहे, नियमाटी लागू. शेळ्या आणि पिल्लं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि खोत साहेबाचा नंबर समोर आपण खाली दिलेला आहे, पाहू शकताय. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे अधिक माहितीसाठी किंवा कुणाला खरेदी करायचं असल्यास. आणि या पहा शेळ्या, दुधाळ वंशावळमधील टॉप क्वालिटी बीटल चार शेळ्या आणि चार पिल्लं. पिल्लं 1.5 महिन्याच्या आसपास आहे वय पिल्लांचं. तीन बोकड आणि एक पाट. शेळ्या फ्रेश आठ दातावर, दुसरा आणि तिसरं वेत झालेले आहेत. चार शेळ्या, उंची 36-37. संपूर्ण महाराष्ट्रात ट्रान्सपोर्ट सुविधा उपलब्ध आहे, नियमाटी लागू. कृषीधन ॲग्रो गोट फार्म, कोतोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. खोत साहेबांचा नंबर दिलेला आहे खाली, 8600234174. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.